नमस्कार, मी राहुल कुमार पवार, पोलीस निरीक्षक, Pachora पोलीस स्टेशन. आपणा सर्वांना सर्वप्रथम येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. येणारे नवीन वर्ष आपल्याला सुख समाधानाचे भरभराटीचे जावो. याद्वारे आपणास एक आवाहन करण्यात येते की नवीन वर्षाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त होत आहेत की त्यांचे मोबाईल हँग होत आहेत. तर आपल्याला सूचित करण्यात येते की नवीन वर्षाच्या निमित्ताने विविध बँकांच्या नावे, त्यानंतर RTO चलन या नावे, PMKVY योजनेच्या नावे अशा APK file नवीन वर्षाच्या शुभेच्छा संदेश देण्याच्या निमित्ताने आपल्या व्हॉट्सॲपवर येत आहेत. तरी कोणीही सदरच्या फाईल डाउनलोड करू नये, कारण सदरच्या फाईल डाउनलोड करताच संबंधित सायबर फ्रॉडर जे आहेत ते आपल्या फोनचा ताबा घेऊन हँग करत आहेत व त्यानंतर आपली फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी सर्वांना याद्वारे सूचित करण्यात येते की कोणी या प्रकारच्या फाईल डाउनलोड करू नये.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.